नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या द्राक्ष टोमॅटो शेती माहिती या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण फ्लावर, फुलकोबी यामध्ये आपण कीड नियंत्रण तसेच अन्नद्रव्य व्यवस्थापन तसेच योग्य त्या बुरशीनाशकांचा कधी कसा वापर केला गेला पाहिजे या संदर्भात आज आपण माहिती बघणार आहोत. तर आपण पहिले जाणून घेऊया कीड नियंत्रण. आता कीड नियंत्रणामध्ये आपण फवारणीमध्ये आपण बघणार आहोत. तर आपल्याला चौथा चौथ्या ते दहाव्या दिवशी आपल्याला पहिला स्प्रे घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये आपल्याला क्युरोक्रॉन तसेच आपल्याला प्रोक्लेम या उत्पादनांचा वापर करायचा आहे. त्यानंतर आपल्याला अकरा ते सोळाव्या दिवशी आपल्याला काईट किंवा ॲम्प्लिगो या उत्पादनांचा वापर करायचा आहे. त्यानंतर आपल्याला सतरा ते पंचवीसाव्या दिवशी आपल्याला एक्सपोनस किंवा डायपेल या उत्पादनांचा वापर केला गेला पाहिजे. त्यानंतर आपल्याला सव्वीस ते बत्तीसाव्या दिवशी आपल्याला डेलिगेट किंवा ट्रेसर या उत्पादनांचा वापर केला गेला पाहिजे. त्यानंतर आपल्याला तेहतीस ते चाळीस दिवसाच्या दरम्यान आपल्याला मोविंटो प्लस वायगो आपल्याला या एकत्रित फवारणी घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला चाळीस ते पन्नासाव्या दिवशी आपल्याला सिमोडिस किंवा ग्रासिया या उत्पादनांचा वापर करायचा आहे. तर मित्रांनो, ही झाली आपली कीड नियंत्रणाबद्दल थोडक्यात माहिती. तर आपण आपल्या चॅनलवर अजून पण काही शेतकरी बांधव नवीन असतील, अशा शेतकरी बांधवांनी आपल्या व्हिडिओला लाईक करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, पुढील बेल आयकॉन दाबायचा आहे. त्यानंतर आपण आता दुसरं जे बघणार आहोत ते म्हणजे अन्नद्रव्य व्यवस्थापन. तर आपल्याला सविस्तर माहिती बघायची आहे. त्यामध्ये आपल्याला वीस ते तीस दिवसांदरम्यान आपल्याला स्प्रे घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये आपल्याला वापरायचा आहे कॅल्शियम नायट्रेट एक किलो, तसेच यामध्ये आपल्याला वापरायचं आहे बोरॉन शंभर ग्रॅम. तर मित्रांनो, या फवारणीद्वारे आपल्याला एक सारखेपणा तसेच वजन तसेच चकाकी अशा गोष्टींबद्दल आपल्याला फायदे होणार आहे. त्यानंतर आपल्याला पंधराव्या आणि चाळीसाव्या दिवशी आपल्याला चिलेटेड मायक्रोन्यूट्रन एकशे पंचवीस ग्रॅम एकरी, तसेच या फवारणीद्वारे आपल्याला सूक्ष्म अन्नद्रव्य याची पूर्तता होणार आहे. त्यानंतर आपल्याला पंचेचाळीस ते पन्नास दिवसादरम्यान आपल्याला झिरो बावन्न चौतीस आपल्याला एक किलो, त्यामध्ये आपल्याला वापरायचे आहे बोरॉन शंभर ग्रॅम. या उत्पादनाद्वारे आपल्याला वजन, रंग, चकाकी वाढण्यासाठी आपल्याला मदत होणार आहे. तर मित्रांनो, ही झाली थोडक्यात अन्नद्रव्य व्यवस्थापनाद्वारे थोडक्यात माहिती. त्यानंतर आपल्याला इतर आपल्याला जर फवारण्या घ्यायच्या असतील तर त्या फवारण्याबद्दल थोडक्यात कोणती योग्य ते बुरशीनाशके वापरले गेले पाहिजे या संदर्भात थोडक्यात माहिती बघूया.
तर आपल्याला गरजेनुसार आपल्याला त्यामध्ये वापरायचं आहे अँट्राकॉल, तसेच रोको, नेटिव्ह, कॅब्रिओटॉप, ॲमिस्टरटॉप. तर मित्रांनो, ही झाली आपल्या फ्लावर फुलकोबी पीक नियोजनाबद्दल थोडक्यात माहिती. आपण ज्या फवारणी माहिती ज्या सांगितलेल्या आहे हे तुम्ही तज्ज्ञांच्या सल्ल्यानुसार याचा वापर करीत करावा. तर मित्रांनो, माहिती कशी वाटली? माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे व पुढील बेल आयकॉन दाबायचा आहे. धन्यवाद.